ओके. उन्हाने जरासं थोडं सुकतंय आणि कारलं पण लागलं या. बघा कसं कारलं लागलंय छोटस. <laughs> बघा बाजरी खायापुरती बाजरी होईन का नाही आम्हाला, काय अडचण. बघा बऱ्यापैकी खायापुरती होईल, काय प्रॉब्लेम नाही. चला असू दे. चला कोण कोण आले आता लाईव्हला? काय आवाज येत नाही का काय, नेमकं प्रॉब्लेम काय झाले काय बघावं लागेल घरच्या मोबाईलला जाऊन. घरच्या मोबाईलला जाऊन बघतो. रेंजचाच प्रॉब्लेम दिसतोय बरं का, पण बहुतेक रेंजचा प्रॉब्लेम आहे. मला इथं दिसतं लगेच रेंजचा प्रॉब्लेम आहे वाटतं. ए गौरे, हाव बंद कर म्हणा होती. कस काय वाटतंय मग? चला नमस्कार जी हरी. रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे, असू द्या. काय हा नसू दे, काय करायचं लाईट नसली मग. हा हा तुम्हाला आपला परिसर धावतो. टणटडांग. आवाज कमी कर म्हणाव, कॉपीराईट पडतं याला. ती काय ती गाणी ऐकती गौरी तिकडं, आणि त्यामुळं आमची आई काय करते तुम्हाला धावतो. आमची आई काय करते दोस्तांना तुम्हाला धावतो. टणटणांग. तुम्हाला टायली वय बंगार आमचं, तुम्हाला टायली दावायची अजून बांधलेली. जनरेटर आहे पलीकडे, ट्रॅक्टर आहे, रोटर आहे, नांगूर आहे.
कोण आलंय? काय म्हणती?
काय नाही.
आज काय?
काय आज?
काय नाही होय.
15 ऑगस्ट हा.
कवा शुभेच्छा द्यायची मग?
15 ऑगस्टच्या सगळ्यांना शुभेच्छा.
सगळ्यांना कोणाला? मला बी?
तुम्हाला पण.
अरे हो, मी काय केलंय शुभेच्छा द्या?
हम्म.
मी काय केलंय?
तुम्ही वय.
हा.
तुम्ही काय केलं स्वतंत्र ह्याच्या देशात राहताय म्हणून.
अगो बी याव.
त्याच्यामुळे.
बर, हुशार आहे बायडी आमची. मला पण शुभेच्छा देते या. कलाकार आहे लई. काय होतंय तर म्हणतात मामाचा टायमिंग काय नेमका कुठला एक राही नाही लाईव्हचा, पण जसं टायमिंग भेटन तसं नियोजन चाललेलं. काय होतं मग आता त्याला विलाज नाही. स्टँड कुठं राहिलं? हे स्टँड आणजा का पलीकडं.
कुठे आहे मला नाही.
शेडमध्ये जा आणजा.
नाही तिकडं.
हाय शेडमध्येच आहे. आमच्या आईचं चाललं चपात्या. हा जेवायचं आहे. आमच्या आईच्या चालल्या चपात्या बाबा आई.
मोबाईल कुठे ठेवला हो तुम्ही?
काय करती?
बघू की मोबाईल टाका.
आणखी का?
थांबा की बघते.
आमच्या आईच्या चालल्या चपात्या. पुरी गेल्या शाळेत. आज 15 ऑगस्ट. मोबाईल दे का तू?
बघते मी, थांबा.
अयो आण ग मोबाईल बी. ती आवाज येतोय का मला बघू दे. चला मामा मामी, 15 ऑगस्टच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. सुजाता जाधव जे हरी. सुजाता ताई नमस्कार. चला अजून आम्हाला जायचंय फिरायला. ह्याला जायचं रे आम्ही कुठं? भीमाशंकरला. भीमाशंकरला जायचंय फिरायला, पण आत्ताच नाही, अजून टाईम आहे.